तुमचं
नाही.
सर या
ते फोटो कोणतर घ्या, व्हिडिओ.
आणि
सांगा की. ते हे आपापली नावं सांगा चित्र काढलेले.
सांगा की, सांगा सांगा.
मावशी, तुझा तुझ्या जागेवर.
प्रेझेंटेशन काय करणार आहे?
जुन्या समाजात कसं अं, शेणामात्याच्या कुडांवर वगैरे आपण अं, तांदळाच्या पिठापासून, पाण्यापासून आणि आपण चित्र बनवत होतो बांबूच्या काडीपासून. तर ही वारली चित्रकला अशी आहे. त्याला आपला आदिम समाजाचे जे अं, हे आहे, अं, बीज आहे, त्याला हे समृद्ध पुढची वारली कला अशी आहे. त्यामध्ये आपली
आता ह्याचं कमर्शियलायझेशन पण झालंय ना, वारली पेंटिंगचं कमर्शियलायझेशन खूप जास्त झालंय.
हो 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 टी शर्ट, बॅग वगैरे त्यावर
मॅडम नाही बघा साडी.
हो, येस येस, I know that.
असं आले.
मला माहिती असतं तर मी पण घालून आले असते.
छान केलं.
येस.
निसर्गाच्या आपल्या निसर्गातून जे काय घेतलंय ते वारली समाजानं आपण प्रेझेंट केलंय.
हा
वारली समाज हा आस्तिक आणि नास्तिक असं नसून वास्तविक समाज हा वारली समाज आहे. त्यामध्ये चंद्र, सूर्य याचा पण समावेश होतो.
हा निसर्ग पूजा आहे
हा
निसर्ग पूजा करतो.
आणि त्यांच्या ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजला मिनिंग आहे काही
डेली ॲक्टिव्हिटीज,
हां हां.
डेली ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांच्या.
डे टू डे लाईफमध्ये आहे ते.
हां, छान का.
हेच आता नवीन शैक्षणिक धोरणाचं हेच एक महत्वाचं हे आहे, आस्पेक्ट आहे की स्किल त्यांना द्या, स्किल डेव्हलप करा.
हां हां, म्हणजे डहाणूमध्ये प्रदर्शन भरतं मॅडम प्रोफेशनली.
हो हो
वाडा मोखाड्यातले लोक येतात आणि बघण्यासारखं असतं.
हो हो. आणि तिकडे डहाणूकडे जरा गोदावरीताई परुळेकरांचा खूप मोठा इम्पॅक्ट आहे ना.
तिथूनच, हां, तिथूनच. हां, ते त्या टिटवाळ्या भागातच मी राहिलेलो आहे.
टिटवाळा, ओके, छान. हे त्यांचं लोकनृत्य आहे ना, कुणी काढले हे?
लोकनृत्य.
शोएब.
हा हा, लोकनृत्य आहे त्यांचं, त्यांची त्यांची कला आहे.
नाही, ते इंटरनेटवर बघून काढले, त्यांना तेवढं माहिती नसणार पण काढ.
हो हो हो, पण त्या प्रत वारली पेंटिंगच्या प्रत्येक गोष्टीला एक मिनिंग आहे सर.
मिनिंग आहे
हा, मिनिंगलेस त्यांचं काही नाही आहे.
आणि ते मुलीनं काढलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये ते दाखवलेलं आहे हे सगळं.
Okay okay.
इतक्या ठिकाणी काही आदिवासी नाही आहेत, पण तिनं दाखवलं.
हो, छान छान आहे, पण कन्सेप्ट मला.